नमस्कार, मी साहिल सिद्धार्थ खांडेकर, जीपर प्राथमिक शाळा दताळा, इयत्ता चौथी. मी या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याबद्दल माहिती सांगणार आहे. संभाजीनगर जिल्हा महाराष्ट्रातील मराठवाडा विभागातील महत्त्वाचा जिल्हा आहे. हा हा जिल्हा महा महाराष्ट्र राज्याच्या मध्यभागी असून छत्रपती संभाजीनगरला छत्रपती संभाजीनगरला मराठवाड्याचे दार समजले जाते. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या उत्तरेला जळगाव जळगाव जिल्हा आहे. तसेच पूर्वेला जालना जिल्हा असूनही दक्षिणेला बीड व अ- अहिल्यानगर जिल्हा आहे. तसेच पश्चिम पश्चिमेला नाशिक हा जिल्हा आहे. एकूण भूगोल एकूण भूगोल क्षेत्रफळ दहा हजार एकशे तीस एकोणनव्वद चौरस चौरस किलोमीटर आहे. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार लोकसंख्या तीन कोटी सत्तर लाख एक हजार दोनशे ब्याऐंशी आहेत. एकूण तालुके नऊ आहेत. या- या जि या छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्याचे लोकसंख्येची घनता तीनशे तीनशे सहासष्ट आहे. या जिल्ह्याचे या जिल्ह्याचे लिंग गुण गुणोत्तर नऊशे तेवीस आहे. एकूण बाल लिंग गुणोत्तर आठशे अठ्ठावन्न आहे. साक्षरता दर सात हजार नऊशे दो सात हजार नऊशे दोन आहेत. एकूण गावे एक हजार तीनशे छप्पन आहेत. एकूण ग्रामपंचायत आठशे एक आठशे एकसष्ट आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील संभाजीनगर तालुक अ, जिल्ह्यात उ- उच्च मुंबई न्या न्यायालय खंडपीठ तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ, विभागीय जिल्हाधिकारी कार्यालय छत्रपती संभाजीनगर, महापालिका, बीबी का मकबरा, दौलताबाद येथील देवगिरी किल्ला आहे. धन्यवाद.